हे आहे साईबाबा मंदिर. चला साईबाबा या पुढे. परत यायचं इथं का नको?
चला.
माऊली रामकृष्ण हरी. क्या बात है. अरे वा वा. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. हे आमचं गणपती मंदिर मयुरेश्वर, दुसऱ्या मंदिराचं दर्शन.
घ्या माऊली.
अरे विठ्ठला, केशवा, पांडुरंगा, पंढरीनाथा, मायबाप्पा, हुद्दळा. प्रसाद म्हणजे प्रत्यक्ष साक्षात दर्शन.
गार लागायला लागले. हवेत आलं की पाणी.
नंतर तिसरं आहे संकटमोचन हनुमान मंदिर. संकटमोचन हनुमान मंदिर. दीपाली, हे पांढरं म्हणून आपलं गावदेवी मंदिर पांढरं केलं सगळं. तेच ना ते. चौथा आहे महादेव मंदिर आणि कालीमाता मंदिर, भवानी माता. माऊली रामकृष्ण हरी. हे नडाळेश्वर महादेव मंदिर. शिवभोळा चक्रवर्ती, त्याचे पाय माझे चित्ती, त्याचे पाय माझे चित्ती, वाचे वदता शिव नाम, तयान वाचे शो क्रोध काम, तयान वाजे क्रोध काम, धर्मार्थ काम मोक्ष, शिवा देखता प्रत्यक्ष, शिवा देखता प्रत्यक्ष. एका जनार्दनी शिव निवारी कळी काळाचा भेव, निवारी कळी काळाचा भेव, वाचे वदता शिव नाम, तयान बाधी क्रोध काम तयान. आता शेवटचं मंदिर आहे.
ए, शेवटच्या मंदिरला या.
क्या बात आहे. भवानी माता मंदिर, काली माता म्हणजे अशा प्रकारे भवानी माता मंदिर. छान छान छान. आपले जे गावदेवी आशू गावदेवी मंदिर आहे ना, पहिले ते रंगीबेरंगी होतं, वरचा कळस रंगीबेरंगी होता. त्यांनी हेच ते मालक.
कॅमेरात आलीस का? कॅमेरात आलीस का?
तू हे मंदिर आधी पाहिलं, कसं वाटलं तुला खरं सांग.
छान वाटलं.
पण तुझ्या लग्नानंतर पण मी इथे येणार जोडीनं. चालू आहे, जरा घे ना.
रामकृष्ण हरी. आमच्या सगळ्या मुलीं, अश्विनी आहे, अपूर्वा आहे, अंशू आहे, पियू आहे, दीपाली आहे, सगळ्यांनी त्यांनी एक तासाभरापूर्वी सगळं दर्शन वगैरे घेतलं. मी जरा मग खाली रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा गोविंद माधवा नामलेखन करत होतो. नंतर जाता जाता असं वाटलं की चला आता माझा पण एक दर्शनी व्हिडिओ करावा. पाचही मंदिर पण पाहिलं.
कारण की ह्यांनी काही व्हिडिओ नाही केला.
त्यांनी काही व्हिडिओ नाही केला. हा हा, कुणी कुणी?
सगळ्यात महत्वाचं.
हो, मग असं तर तू व्हिडिओ केला पाहिजे.
मग वस्तीत हा, तू व्हिडिओ पण ते बोललं का रे?
तू तर दररोज पप्पांबरोबर फिरते. मग मग मी पण हात जोडते.
तर खूप छान, व्हेरी गुड. तर सगळ्यात पहिला साईबाबा मंदिर आहे, दुसरं आहे गणपती मंदिर, तिसरं आहे संकटमोचन हनुमान मंदिर, चौथं आहे नढाळेश्वर महादेव मंदिर आणि पाचवं भवानी माता मंदिर.
पियू, इथं सगळे देवांचे आहेत.
अशा पद्धतीनं खूप छान.
ते बघितलं ते सगळं
धन्यवाद. रामकृष्ण हरी.
सगळे देवांचं आहे.
देवांचं.